गोविंद शिल्प घेऊन येत आहे एकूण ऐंशी ट्विन बंगलोचा भव्य दिव्य पंढरपुरातील एकमेव प्रकल्प. आमच्या प्रकल्पाची वैशिष्ट्ये: मनाला शांती देणारं महादेवाचं मंदिर, मुख्य रस्ता सुमारे तीस फुटांचा, अंतर्गत रस्ता सुमारे वीस फुटांचा, ग्रामपंचायत योजनेचा प्रत्येक बंगलोजला स्वतंत्र नळ, सांडपाण्याची सुरक्षित विल्हेवाट, सर्व टाइल्स ग्लॉसी आणि नामांकित कंपनीच्या, सर्व स्टेअर, खिडक्या, चौकटी सुपर ब्लॅक ग्रेनाइट, दोन्ही अटॅच बाथरूम पूर्णपणे टाइल्स, पंतप्रधान हर घर नल योजना पूर्णत्वाकडे, bathroom, basin, kitchen, C P fittings हे जगवार कंपनीचे, स्टील वर्क पूर्णपणे जिंदाल कंपनीचे, एक हजार लिटर पाण्याची टाकी, दीडशे लिटर सोलर वॉटर हीटर सोबत वॉटर प्युरिफायर, प्रत्येक बंगलोजला स्वतंत्र पार्किंग, दर्शनीय भाग पूर्णपणे डॅटो टाइल्स, टाटा प्रवेश कंपनीचे आकर्षक भक्कम दरवाजा, फुटी उंचीचे सुरक्षित कंपाऊंड. मग विचार काय करताय? गोविंद शिल्प. पत्ता गट नंबर पंच्याण्णव, हॉटेल अंगण शेजारी, टाकळी रोड, पंढरपूर.
घडामोडी पाहण्यासाठी आमच्या यूट्यूब चॅनलवरील पी व्ही एन म्हणजेच पंढरी वार्ता या न्यूजला सबस्क्राईब करा आणि शेजारील बेल आयकॉनवर क्लिक करा.
मोहोळ विधानसभा मतदारसंघाचे आमदार यशवंत माने यांच्या जात दाखल्याबाबत मोहोळचे सोमेश क्षीरसागर यांनी दोन हजार बावीस मध्ये केलेल्या तक्रारीच्या अनुषंगाने त्यांची सीबीआय मार्फत चौकशी होण्याची शक्यता असल्याचे सोमेश क्षीरसागर यांनी दिलेल्या माहितीवर आधारित वृत्त राज्यातील आघाडीच्या न्यूज चॅनलसह पंढरी वार्ता न्यूजने देखील प्रकाशित केले होते. त्यामुळे आमदार यशवंत माने यांच्या जात दाखल्याबाबत चर्चा होऊ लागली होती. मात्र सोमेश क्षीरसागर यांनी केलेल्या तक्रारीनंतर पुढे झालेल्या प्रत्येक चौकशीत या तक्रारीत तथ्य आढळून आले नसल्याची माहिती आमदार यशवंत माने यांनी दिली असून माझ्या विरोधात हे जाणीवपूर्वक बदनामीकारक कृत्य करण्याचा प्रकार केला जातोय. यांच्या विरोधात आपण योग्य तो खुलासा न केल्यास कायदेशीर कारवाई करणार असल्याची माहिती आमदार यशवंत माने यांनी दिली आहे.
नमस्कार, मी यशवंत माने, मोहोळ विधानसभा सदस्य. काल माझ्या जातीच्या दाखल्याबद्दल T V nine T V nine या वृत्तवाहिनीमधून आणि लोकल यूट्यूब आणि आज पेपरमधून एक चुकीच्या पद्धतीची बातमी फिरत आहे की माझ्या जा जातीच्या दाखल्याबाबत मोहोळ येथील ज्या उमेदवाराला मी पराभूत केलं होतं क्षीरसागर, त्याच्या मुलाने सी बी आयला तक्रार केली असेल आणि त्या तक्रारीवरून आमदार यशवंत माने सी बी आयच्या कचाट्यात, अडचणीत अशा वेगवेगळ्या प्रकारच्या राजकीय द्वेषाने बातम्या पसरवलेल्या आहेत. वास्तविक पाहता त्याच्यामध्ये कुठल्याही प्रकारचं तथ्य नाही. कुठल्याही प्रकारच्या सी बी आयने माझ्याशी इन्क्वायरी केलेली नाही, मला पत्रव्यवहार केला नाही, मला सुनावणीला बोलवलं नाही किंवा काही नाही. मला मी या विषयानंतर माहिती घेतल्यानंतर असं कळालं की सोमेश क्षीरसागरने दोन हजार बावीसमध्ये सी बी आयला तक्रार दिली होती, परंतु त्याच वेळेस त्याने वेगवेगळ्या ठिकाणी पाच ते सहा ठिकाणी तक्रार दिल्या होत्या आणि माझ्या कुटुंबातील पाच सहा व्यक्तींच्या विरोधात तक्रार दिल्यानंतर बुलढाणा जात पडताळणी असेल, हायकोर्ट असेल, या सर्वांनी माझ्या बाजूने निकाल दिलेला आहे, कारण ते माझे सर्टिफिकेट कुठल्याही प्रकारचे खोटे नाहीत. याच्या उलट सोमेश क्षीरसागर व नागनाथ क्षीरसागर ह्या दोघा पिता पुत्रांच्या नावावरती दोन हजार चौदा साली सुप्रीम कोर्टाने यांचा जातीचा दाखला रद्द केलेला आहे आणि तो रद्द केल्यानंतर पुन्हा त्यांनी शासनाला अंधारात ठेवून दुसऱ्यांदा दाखला त्यांनी काढलेला आहे. त्यामुळं वास्तविक पाहता ही फसवणूक ही क्षीरसागर कुटुंबाने केलेली आहे, माने कुटुंबाने केलेली नाही. आणि असे वेगवेगळे राजकीय स्टंटबाजी करण्यात काय अर्थ नाही. आणि माझे एक माझं सांगणं आहे की टी व्ही नाईन चॅनल असेल किंवा इतर इतर मोहोळचे लोकल चॅनल असतील, पंढरपूरचे असतील, यांनी कुठल्याही प्रकारची खातरजमा न करता अशी राजकीय बदनामी करणं योग्य नाही. तर मी आपणाला सर्वांना सांगतो, वास्तविक पाहता त्याच्यामध्ये टी व्ही नाईन चॅनल असेल, साम सकाळ असेल, पुढारी चॅनल असेल, धुरंधर न्यूज चॅनल असेल, P V N news Pandharpur असेल, लोक लोक सह्याद्री पेपर असेल, तडका न्यूज मराठी चॅनल असेल किंवा संघर्ष न्यूज चॅनल असेल, या चॅनलनी सुद्धा कुठल्याही प्रकारची माहिती न घेता चुकीच्या पद्धतीने माझं राजकीय द्वेषापोटी किंवा कुणीतरी आता येणाऱ्या लोकसभेचं किंवा विधानसभेचं दिवस आहेत याच्यामध्ये राजकीय बदनामी करण्याच्या दृष्टीने हे जे कृत्य केलेले आहे ते हे तात्काळ त्यांनी याचा खुलासा करावा, अन्यथा या सर्व चॅनलवरती आणि सोमेश क्षीरसागरवरती माझ्या राजकीय नुकसान करण्याच्या उद्देशाने जे पाऊल उचललेलं आहे त्याच्यावरती कायदेशीर कारवाईला आपणाला सर्वांना सामोरे जावे लागेल, ही सर्व जनतेला नम्रते नम्रपूर्वक मी सांगतो. आणि ही जी बातमी आहे, जी फिरत आहे, हे शंभर टक्के चुकीची आहे, याच्यामध्ये कुठल्याही प्रकारचं तथ्य नाही, एवढंच मी याच्यातून निदर्शनास आणून देऊ शकतो.